होळीच्या दिवशी आगीत या गोष्टी अर्पण करा, याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. होळीच्या आगीत खाऊच्या पानांना तुपात भिजवून अर्पण करावे, याने आर्थिक संकटे दूर होतील आणि पैशांची कमतरता भासणार नाही. होळीसमोर नारळ फोडून होळीसमोर नारळ फोडून त्यामध्ये गूळ आणि आळशीचे बी भरावे आणि तो आगीत टाकावा. दहा कडुलिंबाची पाने, लवंग आणि कापूरचा तुकडा एकत्र करून आगीत टाकावे. आगीत फेकण्यापूर्वी ते तुमच्यावरून सात वेळा उतरून घ्यावे. चार. होळीच्या अग्नीत गहू आणि ज्वारी अर्पण करावे. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. पाच. होळी दहनात चंदनाची लाकडे घालावीत. असे केल्याने जीवनात सतत येणाऱ्या समस्यांवर मात होते. सहा. लग्नात विलंब किंवा अडथळा येत असेल तर या दिवशी बाजारातून हवनाचे साहित्य आणल्यानंतर त्यात तूप मिसळून दोन्ही हातांनी होलिकेच्या अग्नीत टाकावे. सात. व्यवसायात अडचणी येत असतील तर त्यासाठी मूठभर व्यवसायात अडचणी येत असतील तर त्यासाठी मूठभर पिवळी मोहरी घेऊन ती डोक्यावरून पाच वेळा फिरवून होलिकेच्या अग्नीत टाकावी. आठ. उजव्या हातात काळे तीळ घेऊन मूठ बांधून तीन वेळा डोक्यावरून फिरवून होलिकेच्या अग्नीत टाकल्याने आरोग्य चांगले राहते. नऊ. जे लोक वेळोवेळी आजारी असतात त्यांनी या दिवशी होलिकेच्या अग्नीत अकरा हिरवी वेलची आणि कापूर टाकावा. हे अत्यंत शुभ असण्यासोबतच रोगांपासून मुक्ती देते. होलिकेमध्ये नैवेद्य, सुका नारळ आणि दक्षिणा अर्पण करावे आणि सुका नारळ भाजल्यानंतर तो सर्वांना खायला द्यावा. व्हिडिओ आवडल्यास कृपया सबस्क्राईब करा.